ओ समर्थ सोसायटी कुठे गो समर्थ सोसायटी होय हां इकडून पलीकडं जा पलीकडे साइडने मी लय वेळ जा गाव पण गावनत मला हे हे इकडून पलीकडे माग बॅक साइडलाय होय हां दाखवा मग हां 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 तू मी कसं काय आले इथं आले दिवस झालं म्हणून पोरांच्या मग पोरांना तिकडेच बोलवायचं इकडे कशाला आले तुम्ही तुम्हाला किती वेळ सांगितलेलं आमची इथे यायचं नाही म्हणून तुमच्यामुळं आमच्या घरात भांडणं होतं दोघांमध्ये कळत कसं नाही आता तुम्हाला उठलं का सुटलं तोंड घेऊन यायचं इथं आव तुम्ही तिकडे नाही जगू दिली इथं तर राहू द्या आम्हाला नीट काय इथं पण तुमचं तेच करणार येऊन भांडणं लावायचे काम तिकडे जमत नव्हतं म्हणून इकडे आलो आम्ही इकडं ना का सोडू आम्हाला बोलो तुम्हाला फोन केला होता का तुम्हाला तुम्हाला मग यायला सांगितलं काय गरज आहे का यायची का, या का तुमची पोर पार चालले उपाशी मारून हे बघा आत्या तुम्हाला जर आमचं चांगलं बघायचं असेल ना तर इकडे येऊ नका तिकडे गावीच राहा तुम्ही आणि जर वाटुळ करायचं असेल तर इकडे येऊन राहा मग तुम्हाला सांगून सांगून ये ना आता माझं डोकं तुमच्या पुढं चालत नाही लगे येऊन जात तुम्ही तांब्यावर पाणी नाही दिलं पण इतकी बोलली बाई मग आता बोलली म्हणजे पण यायच्या आधी एखादा माणूस सांगता ना येते म्हणून ते पण सांगितलं नाही तुम्ही आले लगेच इथं थांबू नका आता जा बर तुम्ही आता सोडून येत तुम्हाला बस स्टँड आता ऐकावं लागेल मग का लगेच येत तुम्ही म्हण चला पण सोडवाय कशाला घरी जायचंय तुम्हाला चला मी सोडून येत तुम्हाला घेऊन त्यांना काय झालं ते त्यांना जायचं म्हणत ते म्हणलं चला मी सोडून येते तुम्हाला मी बोलवलं ती आलेली तुम्ही बोलवलं तू काय बोलते मी ऐकलं ना मागून कळत का नाही थोडंफार तुझ्यासाठी आलो मी इथं आता तिला करमलं नाही हा तिने नऊ महिने वाढवलं आज तुझं नवरा नसतो मी नऊ महिने पोटात ठेवलं मला का तिला तसं जास्त मारून टाकला असतं मला आधीच तू काय असं सोडवायला का अरे ते किती काम करून मला वाढवलं शिकवलं आज मी इथपर्यंत जे आहे ना त्या आईमुळे अरे तिने एकट आंबे भरून नाही दिला पण मला आले चला सोड सोडून मला आई कळत सगळं सासूला पण आई सर वागव सगळ्या मुलींनी असंच केलं तर काय राहिले बदल थोड तर बदल कर तुम्ही सांगायचं मला येणार सांगायचं काय करायचं जरा आली तर घेऊन जायचं वर इथंच बडबड करत बसली पुढचं टोकाचा पाऊल उचलाय नवलं आम्हाला चला